मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक ट्रेडरसाठी जीवनमरणाचा प्रश्न असतो, इंट्राडे ट्रेडिंगचे 9 सुवर्ण नियम. हे नियम जर तुम्ही पाळले तर मार्केट तुमच्यासाठी शिक्षक बनेल, नाहीतर शिक्षा देईल. नियम क्रमांक 1, फक्त मर्यादित रक्कम वापरा. इंट्राडे ट्रेडिंगसाठी नेहमी तुमच्या एकूण भांडवलाचा फक्त 10 ते 20% भाग वापरा. उरलेले 80 ते 90% पैसे दीर्घकालीन लाँग टर्म गुंतवणुकीत ठेवा. उदाहरणार्थ, तुमच्याकडे 10,000 आहेत तर फक्त 2,000 ट्रेडिंगसाठी वापरा आणि बाकीचे 8,000 दीर्घकालीन गुंतवणुकीत ठेवा. यामुळे रिस्क कमी होईल आणि मानसिक ताणसुद्धा कमी राहील. नियम क्रमांक 2, नेहमी स्टॉपलॉस ठेवा. स्टॉपलॉस म्हणजे तुमची सुरक्षा कवच. कधीच ट्रेडिंग भावनेवर करू नका. उदाहरणार्थ, जर तुम्ही 100 रुपयावर शेअर घेतला असेल तर स्टॉपलॉस 97 रुपये ठेवा आणि टार्गेट 105 ठेवा. म्हणजेच नफा झाला तर चांगला आणि तोटा झाला तरी मर्यादित. स्टॉपलॉसशिवाय ट्रेडिंग करणं म्हणजेच विना सीट बेल्ट गाडी चालवणं, धोकादायक. नियम तिसरा, इमोशन ट्रेडिंग टाळा. कधी कधी आपण सलग दोन ट्रेड हरतो की रागात येऊन एक मोठा ट्रेड घेऊ असं ठरवतो. हे सर्वात मोठं चुकीचं आहे. ट्रेडिंगमध्ये भावना नाही, फक्त स्ट्रॅटर्जी असते. लॉस झाल्यावर शांत राहा. पुढचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल. Trade with plan, not with emotion. चौथा नियम, ओव्हर ट्रेडिंग करू नका. जास्तीत जास्त ट्रेड म्हणजेच जास्तीत जास्त नफा असं वाटतं, पण हे चुकीचं आहे. एका दिवसात दोन तीन चांगले विचारपूर्वक ट्रेड पुरेसे असतात. दर मिनिटाला ट्रेड घेणं म्हणजे जुगारच. तुमच्यासाठी अनालिसिसवर विश्वास ठेवा आणि मर्यादा ठेवा. नियम क्रमांक 5, फक्त लार्ज कॅप स्टॉकमध्ये ट्रेड करा. इंट्राडे ट्रेडिंगसाठी स्थिर मोठ्या कंपन्याचे शेअर्स निवडा, जसे की निफ्टी 50मधील कंपन्या रिलायन्स, HDFC, Infosys, ITC, Tata motor इत्यादी. लहान पेनी स्टॉकमध्ये व्हॅलेटिलिटी जास्त असते आणि नुकसान झपाट्याने होतं. मोठ्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त असतो, त्यामुळे एंट्री आणि एक्झिट दोन्ही सोपं असतं. नियम क्रमांक 6, योग्य टाईम फ्रेम वापरा. इंट्राडे ट्रेडिंगसाठी सर्वात योग्य टाईम फ्रेम म्हणजे 5 मिनिटे, 15 मिनिटे आणि 30 मिनिटाचा चार्ट. एका मिनिटाचा चार्ट वापरला तर फक्त नॉईज दिसतो. मोठा टाईम फ्रेम वापरल्यास तुम्हाला ट्रेंड आणि व्हॉल्यूम दोन्ही नीट दिसतात. मार्केटमध्ये काय चाललं आहे ते समजण्यासाठी चार्टवर शांतपणे नजर ठेवा. नियम क्रमांक 7, न्यूज आणि डेटा यावर अवलंबून राहू नका. होय, बातम्या महत्त्वाच्या आहेत, पण फक्त त्यावर आधारित ट्रेडिंग करणे म्हणजेच धोका. कारण बातमी बाहेर येईपर्यंत स्मार्ट मनी आधीच ट्रेड करून बसलेले असतात. म्हणून न्यूजनंतर ट्रेड करू नका. तुमचा फोकस नेहमी प्राईज ॲक्शन, व्हॉल्यूम आणि ट्रेंड लाईनवर ठेवा. नियम क्रमांक 8, दररोज नोंद ठेवा. प्रत्येक ट्रेड नोंदवा. कधी एंट्री घेतली, का घेतली, स्टॉपलॉस कुठे लावला, नफा झाला का तोटा, हे सर्व लिहून ठेवा. हेच तुमचं ट्रेडिंग डायरी आहे. एका महिन्यानंतर ते वाचवलं तर तुम्हाला स्वतःच्या चुका आणि पॅटर्न दिसतील. ज्याकडे डेटा आहे त्याकडे दिशा आहे. आणि नियम क्रमांक 9, intraday trading म्हणजे शिस्त, संयम आणि नियंत्रण याचा खेळ आहे. नियम पाळाल तर नफा तुमचा, नाही तर मार्केट तुम्हाला धडा शिकवेल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.